क्रांतिकारी जयलोजी. आज मी धर्म आणि जात या दोन गोष्टीवरती मी बोलणार आहे. त्यावर मी माझ्या सगळ्या व्ह्युअर्सला मी विनंती करतो, माझ्या मातंग समाजातल्या लोकांना मी विनंती करतो की जो कोणी माझे व्हिडिओज बघत असतील कृपा करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझे जे काही नवीन व्हिडिओज येतील त्याचं नो नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोचेल. तर धर्म आणि जात, खरंच मातंग समाजाने स्वतःला हिंदू मातंग म्हणावा की नाही म्हणावा हा प्रश्न खूप पडलेला आहे. कारण कसं, ज्यावेळेस मातंग समाज स्वतःला हिंदू म्हणतो त्यावेळेस त्याला खूप ट्रोलिंग केलं जातं, जे नाही ते त्याला बोललं जातं, पण तरी तो स्वतःला हिंदूच म्हणतो. कारण का, आमचे पूर्वज पहिले हिंदूच होते. पण आता ज्या लोकांनी धर्म परिवर्तन परिवर्तन केलं आहे, जे लोक दुसऱ्या धर्मामध्ये गेले ते बोलतात की त्या धर्मामध्ये समानता आहे, इकडे समानता नाही आहे, तर तुम्ही तो Hindu dharm सोडा. कारण Hindu dharm धर्मामध्ये आपलं स्थान काय, जे काय वर्णव्यवस्था आहे म्हणजे ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि मग त्याच्यानंतर सगळा शेवटचा सेवक शूद्र, त्या शूद्रामध्ये आपली गिनती केली जाते किंवा त्याच्यापेक्षा आपल्याला एकदम कमी लेखलं जातं, त्यामुळे तो धर्म तुम्ही सोडा. आता सध्याच्या सध्याची जर परिस्थिती बघितली ना तर हिंदू धर्मातून सगळेजण पलायन करतात. कारण हिंदू धर्माच्या काही गोष्टी अशा आहेत की त्या त्या लोकांना खट खटकतात, आम्हालाही त्या खटकतात, परंतु आम्ही धर्म सोडत नाही आहे. हळूहळू त्याच्यामध्ये काहीतरी बदल होईल असं आम्हाला वाटतं, पण बघूया काय होतंय पुढे. जर नाहीच बदल झाला तर मग त्याच्यानंतर मग काही ऑप्शन असतील, काय करायचं काय नाही ते त्यावेळेचा निर्णय असेल. परंतु काही गोष्टी मला असं सांगावं सांगावंशा वाटतात की आता बघा काही हिंदू संघटना जाग्या झालेल्या आहेत, त्या जे कोणी आता दलित समाज असेल, मागासलेला समाज असेल, ते धर्म परिवर्तन करतात, त्यावेळेस ते लोक त्यांच्या विरोधात उभे राहतात की तुम्ही कसं काय इथे येऊन धर्म परिवर्तन करता, हे करता, ते करता, किंवा आपण अनेक व्हिडिओज बघितलेले, त्यांना मारलेलं पण आहे. पण खरं तुम्हाला एक सांगू का, खरं खरी चुकी म्हणजे चुकतंय कुठं आपलं हे बघितलं पाहिजे. कारण बघा, अजूनही जो दलित समाज असेल, मागासलेला समाज असेल, तो समाज ज्यावेळेस स्वतःला हिंदू म्हणतो, पण तरीसुद्धा अजूनही त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदललेला नाही आहे. आता मी मातंग समाजाचा आहे, तर माझ्याकडे जी काही लोक मला बघतायत ती कोणत्या नजरेतून बघतायत हे मला चांगलं कळतं आहे. म्हणजे जात धर्म जरी असला तरी जातमध्ये आड आडवी येते. आणि लोक तुम्ही कसं आहे माहिती आहे का, तुम्ही स्वतःला किती कट्टर हिंदू म्हणा, किती काय करा, पण शेवटी लोक तुमच्याकडे जे बघतात ना त्या जातीतून जातीच्या नजरेतूनच बघतात की बाबा हा ह्या ह्या समाजाचा आहे, ह्यो खालचा आहे, तो वरचा आहे. धर्म कोणी बघत नाही आहे. आणि म्हणून ह्या गोष्टी घडतायत की ह्या धर्मातून पलायन होतं. आता तुम्हाला ख्रिश्चन धर्माचं उदाहरण देतो मी. मातंग समाजातील अनेक लोकांनी ख्रिश्चन धर्म स्वीकारलेला आहे, पण ज्यावेळेस ते बाहेर पडतायत ना, पण ते कधी स्वतःला मातंग म्हणून सांगत नाही आहे. क्वचित लोक सांगत असतील, पण मी जे काही गोष्टी अनुभवलेल्या आहेत त्या मी तुम्हाला सांगतोय. इतरांचा अनुभव मला माहीत नाही. मी माझ्या काही ओळखीचे लोक आहेत तरी पण ते स्वतःला मातंग म्हणून असं सांगत नाही की बाबा मी ख्रिश्चन मातंग म्हणून. ते फक्त सांगतात की आम्ही ख्रिश्चनच, ख्रिश्चन फक्त ही ओळख सांगतात. त्यामुळे मला एक सांगायचं आहे की हिंदू धर्मावाल्यांना, ज्या संघ हिंदू संघटना आहे, तुम्हाला जर असं वाटत असेल तर काहीतरी बदल घडवून आणला पाहिजे तुम्ही. आता ज्यावेळेस धर्माधर्माची लढाई होते ना, त्यावेळेस कसं त्या संघटनेला वाटतं, त्या संघटनेतले काही जे लोकं असतात, विद्वान लोकं, ते सोशल मीडियावरती मॅसेज देतात की आता आपण हिंदू म्हणून एकत्र आलं पाहिजे, अठरा पगड जाती ह्या एकत्र आल्या पाहिजे, त्या लढल्या पाहिजे समोरच्याची. पण मला त्यांना एक सांगायचं की ज्यावेळेस हिंदू धर्मावरती संकट येतं त्यावेळेस तुम्हाला हा अठरा पगड सम जी काही जात आहे त्या तुम्हाला एकत्र पाहिजे. पण ज्यावेळेस एखाद्या त्याच अठरा पगड जातीमधल्या एका एखाद्या जातीवरती संकट येतं त्यावेळेस किंवा त्या एखाद्या कुटुंबावरती अन्याय अत्याचार जर झाला असेल तर तुम्ही त्या ठिकाणी जात नाही आणि तिथं ते शॉर्ट आउट करण्याचा प्रयत्न करत नाही आहे, कधी आवाज उठवत नाही आहे. म्हणून काय होतं माहिती आहे का, जी काही डावी बाजू आहे ती त्यांना सांगत सांगते की बाबा बघा, तुम्ही स्वतःला हिंदू म्हणतात तरी पण कुणी तुम्हाला वाचवायला आलं नाही, कुणी तुमच्या विरोधात म्हणजे तुम्हाला सपोर्टिंगला कुणी आलं नाही. आणि अशा वेळेस काय होतं मग त्या लोकांचं माइंड चेंज होतं की ते खरंच ही गोष्ट खरी आहे की आपल्या पाठीमागं कुठलाही हिंदू उभा राहिलेला नाही, त्यापेक्षा आपलं धर्म परिवर्तन केलेलं तेच बरं, जिथं समानता असेल तिथं गेलेलं बरं. मान्य आहे मला की हिंदू संस्कृती खूप चांगली संस्कृती, खूप भारी वाटतं, सगळ्या गोष्टी खूप असतात, सगळे सण उत्सव वगैरे खूप छान, परंतु काही गोष्टी अशा आहेत की ज्या खटकतात आणि त्याच्यामुळं लोक ह्या धर्मातून पळ काढतायत. आणि सगळ्यात जास्त लोकांनी कुठल्या जातीतील लोकांनी पळ काढला आहे ते दलित समाजातील जातीतील लोकांनी पळ काढलेला आहे, एस सी एस टी यामधील येणाऱ्या लोकांनी. तेच लोक जास्त धर्मांतर करतात. कारण का, त्या प्रकारची वागणूक दिली जाते. अजूनही गावगाड्यामध्ये एखाद्या कुटुंबाला तुम्ही बघितलं असेल, अनेक व्हिडिओ जात आहेत कशा प्रकारे अन्याय अत्याचार होतो. तुम्हाला अजूनही काही गावांमध्ये दाखवतो की जातीवाद आहेतच, ऊच नीच अस्पृश्यता हे सगळ्या गोष्टी अजून पण आहेत. मंदिरामध्ये प्रवेश नाही, भली ती एक एक घटना घडू पण तिचा इम्पॅक्ट पूर्ण समाजावरती होतो. म्हणून जर ह्या गोष्टी, आणि मी वाचलेले, आता मी काय ते ब मनुस्मृती त्याच्यामध्ये पण बघितलेले की ब्राह्मणांनी ब्राह्मणांनी फक्त त्यांचं काम करायचं. त्याच्यानंतर जे क्षत्रिय आहेत त्यांनी प्रजेची सेवा करायची, या देशाची सेवा करायची. वैश्य आहेत त्यांनी व्यापार करायचा, शेत शेती वगैरे हे त्यांचं काम. त्याच्यानंतर शूद्र, शूद्रांनी फक्त सेवा करायची, बाकी काहीच करायचं नाही. नसीब ह्या देशामध्ये, ह्या भूमीमध्ये एक असा हिरा जन्माला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या नावाचा, आणि त्यांनी दुनियाच बदलून टाकली. खाली बसणारा आज खुर्चीत बसतो. म्हणजे संविधानाने सगळ्या गोष्टी हक्क दिलेल्या, सगळ्या सगळे हक्क दिलेले आहेत. म्हणजे आता जो तुम्ही जे समजता ना हिंदू धर्मामध्ये शूद्र, आज तो शूद्र जे ब्राह्मणांचं काम होतं शिक्षक शिकवायचं, आज तो शूद्रामधील पण काही लोक शिक्षक आहेत. क्षत्रिय प्रजेची सेवा करणे, देशाची सेवा करणे, आज बाबासाहेबांच्या संविधानामुळे आज जो एस सी एस टीमधला आहे तो देशाची सेवा करण्यासाठी पण आहे, पोलीसमध्ये पण आहे. बाबासाहेबांच्याच संविधानामुळे हक्क आणि अधिकार त्यांनी दिल्यामुळे आज अनेक एस सी एस टी समाजातील लोकांकडे जमिनी आहेत, ते स्व स्वतःच्या जमिनी आहेत, त्या शेत ते लोक शेती करतायत, बरोबर ना? म्हणजे हा हा फरक आहे. धर्म जपणं, आचरणात आणणं आणणं हा सुद्धा अधिकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे. ती वेगळी गोष्ट की आम्हाला ही संस्कृती आवडते, परंतु आम्ही बांधील नाही आहे, धर्माच्या बेड्या घालून बसलेलो नाही आहे. सण उत्सव चांगले वाटतात ते साजरे करतो. आणि मातंग समाज हा पूर्वीपासूनच या गोष्टी जपत आलेला आहे, ते काही सांगण्याची गरज नाही आहे. परंतु मी फरक फक्त दाखवला की बाबा नेमकी चुकी कुठे आहे आणि ती पहिली दुरुस्त केली पाहिजे.
आजही धर्माच्या खूप मोठ्या मोठ्या गप्पा लोक मानतात, खूप मारतात गप्पा, परंतु ज्यावेळेस अशी गोष्ट उघडकीस होते, आता मध्ये मातंग समाजाचे काय ते गावामध्ये काय कुठे स्मशानभूमीमध्ये काय जागा दिली नाही आहे, नवरदेव देवळामध्ये गे गेला म्हणून तिथे त्याला मारलं. त्याच्यानंतर एक लहान मुलगा होता, तो पण देवळामध्ये काहीतरी गेला का काय, त्याला ते चटके दिले. म्हणजे अशा अनेक भरपूर गोष्टी पाण्यावरून विषय होतात. काय माहिती आहे का, दलित समाजाला जो बघण्याचा जो दृष्टिकोन आहे ना उच्चवर्णीय लोकांचा, तो अजूनही बदललेला नाही आहे. मग धर्म कुठे डोक्यावर घेऊन पळता, अजून बघण्याचा दृष्टिकोन बदललेला नाही. म्हणून तुम्हाला एक सांगायचं आहे की बघा, ह्या गोष्टी अशाच चालू राहणार आहेत जोपर्यंत. आता ते कोणतरी ते महाराज, मी तो व्हिडिओ बघितला, ते काय अनिरुद्धाचार्य का काही कोण, ते बोलला जो काही जी काही वर्णव्यवस्था आहे पूर्वीपासून चालत आलं त्यानुसार माणसाने वागावं, ज्याचं ज्याचं काम आहे तेच करावं. म्हणजे शूद्राने शूद्राचंच काम करत राहायचं, त्यांनी सेवाच करत राहायची, त्यांनी वरती कुठे यायचंच नाही. म्हणजे अशा काही गोष्टी न पटण्यासारख्या आहे आणि त्यामुळे लोक भरपूर प्रमाणात धर्मपरिवर्तन करत चालले, धर्म बदलत चाललेले. त्यामुळं मला एक सांगायचं आहे की आधी चुकतंय कुठं हे थोडंसं तुम्ही समजून घ्या आणि त्याच्यानंतर मग जर तुम्हाला जर खरंच वाटतं की बाबा नाही आपण हे कुठे गोष्टी कुठे जर थांबवल्या पाहिजे, तर त्याच्यासाठी तुम्हाला मैदानात उतरावं लागेल. कुठलाही समाज असेल, कुठली जात असेल, त्यावर त्यांच्यावरती जर अन्याय अत्याचार होत असेल तर ते पहिले तुम्हाला थांबवलं पाहिजे, तरच ह्या गोष्टी थांबू शकतात, अन्यथा नाही. माझे विचार पटत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, नेक्स्ट व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. क्रांतिकारी जय लहुजी, जय भीम, जय आनंद.